पाटील प्रमोद हुरावळे आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्या दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत. कृपया आपण पाटील व्यासपीठावर यायचे. तसेच युवा कार्यकर्ते उमेश हुरावळे आपलं बी दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत. कृपया आपण बी व्यासपीठावर यायचे. तसेच युवा कार्यकर्ते मंगेश हुरावळे आपलं बी दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत. युवा कार्यकर्ते सागर हुरावळे आपलं बी दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत.
या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि विद्यमान या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मंत्री, सोलापूर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमारजी गोरे यांचे बंधू आदरणीय राहुलजी गोरे आपण या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतात. आपलं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत आहे. गणेशजी कदम आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात.
सारिकाताई शंकरराव दांडेकर ताई आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. ताई आपलं दोन्ही परिवाराच्या असं मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत.
हॉटेल दक्कन पठारचे मालक आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय गणेशजी कदम आपण देखील या ठिकाणी उपस्थित होतात. आपलं देखील या ठिकाणी दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं मनस्वी स्वागत आहे. त्याचबरोबर त्यांचे बादशाह आदरणीय शिवतेजी मोरे आपण देखील या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित होत आहे. आपलं देखील या ठिकाणी मनस्वी असं स्वागत आहे. आदरणीय तुषारजी घोरपडे दादा सरकार आपण देखील या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित होत आहे. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत आहे.
रावडे गावचे पोलीस पाटील प्रमोदजी वळावळे कृपया आपण व्यासपीठावर यायचं. आपल्या दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत. पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक
वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याच्या निमित्तानं प्रामुख्याने उपस्थित होत असलेले पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट आदरणीय किशोरजी शिंदे साहेबांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दादांना विनंती, कृपया आपण व्यासपीठावरती यायचंय. सामाजिक कार्यकर्ते आदरणीय सागरजी जागडे आपले दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
गणेश धुमाळ पाहुणे आपल्या दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत. गणेश शिंदे पाहुणे आपलं बी दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत. साधू धुमाळ पाहुणे आपलं बी दोन्ही परिवाराच्या हार्दिक स्वागत.
सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते आदरणीय चंद्रकांतजी शिंदे आपले दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
रावडेगावचे युवा उद्योजक किरण होळावडे, आपलं बी दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत.
नवरदेव मुलाचं प्रवेशद्वारावरती आगमन झालेलं आहे. नवरी मुलीच्या मावळा नात्यांना विनंती, कृपया आपण मावळण ताट घेऊन प्रवेशद्वारावरती जायचंय. तसेच नवरी मुलीच्या मामांना विनंती, आपण विनाविलंब नवरी मुलीला प्रवेशद्वारावरती घेऊन जायचंय.
पुणे महानगरपालिकेचे आमचे मार्गदर्शक.